नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यास कुणीही अडवू शकत नाही, संजय काका पाटील. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी उंदीर जिल्हा परिषद गटाच्या प्रचार दौऱ्यावेळी कर्नाटक सीमेलगतच्या सर्व गावांना भेट देत नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे. त्यांना अडवण्यासाठी देशातील 28 ते 29 पक्ष एकत्र येऊन षडयंत्र रचण्याचं काम करत आहेत. मात्र नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी कुणीही अडवू शकत नाही. त्याचप्रमाणे गेल्या 10 वर्षात जत पूर्व भागामध्ये भाजपला मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालेले आहे. त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा मोठी लीड देण्याचं काम आपण करावे असे प्रतिपादन केले. यावेळी प्रचार सभेत बोलताना विस्तारित म्हैसाळचे काम सध्या चालू आहे. 2000 कोटी मंजूर झालेले आहेत. यामध्ये 1000 कोटींचं काम मंजूर होऊन काम सध्या चालू आहे, तर उर्वरित काम मंजूर होऊन काम सध्या 1000 कोटी रुपयांचे काम आचारसंहितेवर टेंडर होऊन महिन्याभरात तेही सुरू होईल आणि 65 गावांना शाश्वत पाणी देण्याचं काम संथगतीने चालू आहे. येणाऱ्या काळात जत तालुका पाण्यासाठी एक भक्कमपणे उभा राहील. आपण सर्वजण हे काम पाहू शकता, असंही यावेळी त्यांनी म्हटलंय. या प्रचार सभेच्या दरम्यान माजी शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील, डॉक्टर रवींद्र अरळी, उमदी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते संजय अण्णा तेली, प्रभाकर भाऊ जाधव, त्याचप्रमाणे पूर्व भागातील लोक यावेळी उपस्थित होते.
मोठं मताधिक्य दिलं. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले पाहिजेत म्हणून देशातल्या जनतेनं हे इलेक्शन हातामध्ये घेतलं. त्यांना प्रधानमंत्री होऊ नये म्हणून 28-29 पक्ष एकत्रित आले, पण देशातल्या जनतेनं हे ठरवलं असल्यामुळं मोदी साहेबांच्या त्या प्रधानमंत्री तिसऱ्यांदा होण्याच्या प्रक्रियेला कोणी अडवू शकत नाही, ही भूमिका या निमित्ताने मी आपल्यापुढे व्यक्त करतो.